RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 news Marathi.
Shahbaz चाचा, तुम आगे बढ़ो, हमारा नेता कैसा हो?
नळदुर्गच्या राजकारणात नवी घडामोड. शहाबाज काझी AIMIM कडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी, काँग्रेसवर पक्षपातीपणाचे आरोप. नळदुर्ग नगरपरिषद निवडणुकीत आज महत्त्वाचा राजकीय बदल पाहायला मिळाला. काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष शहाबाज काझी यांनी AIMIM कडून उमेदवारी अर्ज दाखल करत राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल निर्माण केली. अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या काझी यांना किल्ला गेटपासून नगरपरिषदपर्यंत मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी साथ दिली. या उपस्थितीमुळे AIMIMची संघटन क्षमता आणि काझी यांच्यावरील जनसमर्थन स्पष्टपणे दिसून आले. अर्ज दाखल करताना काझी यांनी काँग्रेस नेतृत्वावर थेट नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, 40 वर्ष पक्षासाठी काम केलं, तरीही मी मुस्लिम समाजाचा आहे म्हणून मला डावलण्यात आलं. ज्याचा काँग्रेसशी कोणताही पूर्वीचा संबंध नव्हता, अशा व्यक्तीला अचानक तिकीट देणं हा उघडपणे अन्याय आहे. या वक्तव्यामुळे नळदुर्गच्या राजकीय वर्तुळात नवीन चर्चा सुरू झाली आहे. काझी MIM मध्ये सामील झाल्यानंतर शहरात तीव्र उत्सुकता निर्माण झाली असून त्यांच्या प्रवेशामुळे निवडणूक अधिक चुरशीची होणार हे निश्चित मानलं जात आहे. आता नळदुर्गमध्ये प्रमुख प्रश्न, जनतेचा कौल कोणाकडे झुकतो, जनशक्ती की धनशक्ती? नळदुर्गची दिशा बदलणाऱ्या या लढतीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
आज मी MIM करून MIM मध्ये पक्ष प्रवेश करून MIMचे नेते खासदार ओवैसी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमचे जिल्हाध्यक्ष गोलाभाईच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमचे शहर अध्यक्ष रजवी साहेब या सर्वांची नेतृत्वावर विश्वास ठेवून मी या ठिकाणी आज MIM मध्ये अध्यक्षपदाचा उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी दाखल करीत आहेत. पक्ष आमचा गोरगरिबांचा आहे, मजुरांचा पक्ष आहे, सर्वसामान्याचा पक्ष आहे, धनदांडगाचा पक्ष नाही. हा हा जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा पक्ष आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की 40 वर्ष काँग्रेसमध्ये सेवा केल्यानंतर सुद्धा ज्यावेळी द्यायची गोष्ट आली त्यावेळी फक्त मी मुस्लिम समाजाचा आहे म्हणून मला डावलण्यात आलं आणि ज्या माणसाचा या काँग्रेस पक्षाशी काहीही संबंध नाही, फक्त 3 दिवसामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या संबंधित सन्मान्यांनी या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा तिकीट घेतलं. त्यामुळे मी या ठिकाणी निश्चय केला, मी आणि माझे सर्व कार्यकर्त्यांनी, की आपल्याला आता काहीतरी विचार घ्यावा लागेल.
म्हणून मी आज या ठिकाणी MIM मध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे विजन आहेत की बा नळदुर्गमध्ये या ठिकाणी चांगले पर्यटन स्थळ व्हावं, सुशिक्षित बेकार जे जे आहेत आपल्याकडे तरुण बेकारांचे प्रश्न जास्त आहेत, त्यांना कसं रोजगार देता येईल, त्यासाठी कसं इंडस्ट्री, कारखाने, MIDC आपण आणता आणता कसा आणता येईल याबद्दल आमचा प्रयत्न राहील. शासनाची आम्ही भांडण करू या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने, पण या ठिकाणी नळदुर्गचा विकास करण्याचा प्रयत्न करू.
MIM किती उमेदवार उभे केले आहेत?
MIMने जवळपास आठ आठ उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत.
विरोधकांना काय आवाहन करणार?
विरोधकाला हाच आव्हान आहे की आम्ही या ठिकाणी तुम्हाला विचारतो की बाबा मागील 9 वर्षामध्येच्या याच्यामध्ये आपण काय केलं? मागच्या 5 वर्षामध्ये महाविकासचे घटक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यावेळी असलेले तेच उमेदवार आता काँग्रेसमध्ये प्रवेश करून लोकांना मतं मागत आहेत. मी त्यांना 5 वर्षाचा हिशोब मागतो की एखादं ठोस काम आपण सांगावं की आपण 5 वर्षामध्ये काय केलं आणि जनतेनं सांगावं की आम्ही 5 वर्षामध्ये एवढी इंडस्ट्रीज आणलो, एवढा हे केलो, आम्ही या ठिकाणी एवढ्या तरुणांना नोकरी लावलो आहे. ते फंड्स नगरपालिकेचा त्या ठिकाणी परत गेलेला आहे, आपण काम करू शकलो नाही. तर आता पुन्हा आपण या ठिकाणी लोकांना मतं मागतायत, तर त्यांना नैतिक अधिकार आहे का मत मागायचं? हाच माझा आव्हान आहे. आणि माझ्या सर्वसामान्य मतदारांना विनंती आहे की आता काही लोक आपल्या पैशाच्या जोरावर मतदान खरेदी करण्याचा प्रयत्न करतील. मी आपणास विनंती करतो की आपण त्या ठिकाणी निपक्षपाती आपला उमेदवार कसा आहे का फक्त पैशावरच त्या ठिकाणी मतदान घेत आहे, हे सर्व बघून लोकांनी मतदान करावं.
आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.